मंडळी जय श्रीराम. आपणा सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण शियाळ षष्ठी, सुपोदन वर्णषष्ठी, रुक हिरण्यकेशी श्रावणी याविषयी माहिती पाहणार आहोत. संदर्भ शिवलीलामृत ग्रंथातील 14व्या अध्याय या संदर्भानुसार आज आपण शियाळ षष्ठीबद्दल माहिती पाहणार आहोत. मंडळी, भगवान श्री शंकरांच्या काळामध्ये शियाळशेठ नावाचा एक राजा होते. ते भगवान शंकरांचे निस्सीम भक्त होते. देवांच्या कृपेने त्यांच्याकडे सर्व काही व्यवस्थित होते. त्यांची चांगुणा नावाची राणी होती आणि या राजा राणीला चिलिया नावाचं एकुलतं एक बाळ होतं. श्रीयाळ शेठ आणि चांगुणा राणी हे आपल्या घरी येणाऱ्या प्रत्येकाला अन्नदान करीत. त्यांच्याकडे येणारी कोणतीही व्यक्ती कधीच उपाशी जात नसे आणि हे राजा राणी आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जे हवं ते उपलब्ध करून देत असत. कधीही कोणाला न दुखवता आणि उपाशी न ठेवता त्यांची अन्नाची अपेक्षा पूर्ण करत असत. तर एकदा भगवान शंकरांनी त्यांची परीक्षा घ्यायची ठरवलं आणि एका साधूंचं रूप घेऊन त्यांच्या घरी भिक्षेसाठी आले. शियाळशेठ राजा हा जातीने वाणी होते आणि शुद्ध शाकाहारी होते. पण या साधूने मला नरमांस हवे अशी इच्छा बोलून दाखवली. पण शियाळशेठ राजाचा नियम होता की दारी येणारा कोणताही वाटसरू उपाशी जाता कामा नये. मग नरमांसांची उपलब्धता करत असताच पुन्हा एकदा साधूने मागणी केली की मला तुझ्या बाळाचेच मांस हवे. मग मात्र चांगुणा राणीवर दुःखाचा डोंगर पसरतो. पण तरीही अन्नदानाचा नियम मोडू नये आणि आपल्या घरून कोणी उपाशी जाऊ नये यासाठी मुलाचं धड आणि शिर वेगळं करते. एकुलत्या एक बाळाची आठवण म्हणून बाळाचं कांडण केलेलं शिर ती बाजूला काढून ठेवते आणि मांस शिजवते ते फक्त धडाचं. जेव्हा ते साधू पुढे आणलं जातं तेव्हा त्याच्या लक्षात येतं की चांगुणा राणीने शीर बाजूला काढून ठेवलं आहे आणि ताटामध्ये वाढून आणलेलं मांस हे फक्त धडाचं आहे. पुन्हा एकदा क्रोधित होऊन साधू उठू लागतो की तुम्ही माझी फसवणूक करीत आहात म्हणून. मग शियाळ शेठ राजा आणि राणी त्या साधूचे पाय धरतात आणि माफी मागतात आणि करुणा भागतात श्री शंकराला की भगवंता, आता आमची किती परीक्षा पाहणार आहेस. मग चांगुणा राणी जाऊन ते शीर कांडण करून शिजवून साधूला आणून देते आणि मग राजा राणी बोलतात की हे साधू, आता तरी आमचं सत्व राख आणि हे भोजन ग्रहण कर. मग साधू म्हणजे स्वतः भगवान शंकर त्यांचा त्याग पाहून प्रसन्न होतात आणि मग राजा राणीला सांगतात की मी प्रसन्न झालो आहे तुमची भक्ती पाहून. आणि चांगुणेला विचारतात की तू मला हवं ते शिजवून घातलंस, तुला काय हवा तो इच्छित वर माग. ती बिचारी आई पोटचं एकुलतं एक बाळ गेल्याच्या विरहाने हंबरडा फोडते आणि चिलिया बाळाला मोठमोठ्याने हाका मारते. साधूला म्हणते की लोक आता मला वांज म्हणतील आणि हा कलंक मला लागेल.
माझा हा कलंक तू धुवून टाकू शकतो का? पाहते तर काय, चिलियाबाळ समोरून धावत येते आणि आईला बिलगते. मग भगवान शंकर खरं रूप धारण करतात आणि त्या दोघांना दर्शन देतात. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो. श्रीयाळ शेठ राजा आणि चांगुणा राणी साक्षात भगवंताच्या दर्शनाने धन्य पावतात. भगवान शंकर मग सांगतात की तुमची परीक्षा घ्यायला मी आलो होतो आणि तुमची भक्ती अगाध आहे. अशा या भगवान शंकर भक्ताचं म्हणजे श्रीयाळ शेठचं राजाचं राज्य फक्त 3.5 घटकांचं होतं, म्हणून या राजाला औट घटकेचा राजा असं संबोधलं जातं. औट घटकेचा राजा हा शब्दप्रयोग 12 वर्षाच्या दुर्गादेवीच्या दुष्काळात 1396 इसवी सन 1407 पर्यंत शिराळ शेटींनी लोकांना केलेल्या प्रचंड मदतीने खुश होऊन बहामनी राजाने त्याला पाहिजे ते मागायला सांगितल्यावर त्याने औट म्हणजे 3.5 घटकांसाठी सिंहासनावर बसून राज्यकारभार करू द्यायची मागणी केली आणि ती मान्यही झाली. यावरून हा आलेला आहे, हा भाग आलेला आहे. शिवलीलामृत ग्रंथातील 14व्या अध्यायाच्या संदर्भातून ही कहाणी आपण मंडळी पाहिली. आपणा सर्वांना श्रीयाळ षष्टीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा मंडळी. श्रीयाळ शेठ राजा हा दानशूर निस्पृह असा होता. इसवी सन 1315 ते 1450 या काळात हा राजा महाराष्ट्र कर्नाटक परिसरात राज्य करत होता. 1396 साली सतत 12 वर्ष राज्यातील प्रजेला दुष्काळाने भरडून काढले होते. या काळात त्यांनी सातत्याने बैलगाड्या फिरत्या ठेवून सर्वत्र मदत कार्य सुरू ठेवले होते. श्रीयाळ शेठच्या या कामाची माहिती बेदरच्या राजाला कळाली. त्यांनी श्रीयाळ शेठला बोलावून घेतले आणि त्यांच्या कामाचे कौतुक केले. त्याबद्दल बेदरच्या राजाने त्यांना काय हवे असे सांगितले. श्रीयाळ शेठ त्यांना तुमचे तख्त्याखातर 3.5 तास बसण्याची मागणी केली. त्यानुसार राजाने आपले तख्य सोडले. तेव्हा श्रीयाळ शेठ यांनी त्यावेळी दुरावस्थेत असलेल्या सर्व धर्माच्या मंदिर, मस्जिद यांना राजाच्या खजिन्यातून देणग्या इनामे दिली. गोरगरीब गरजू व्यक्तींना मदत केली. राजाची औट घटकेची मुदत संपताच त्यांनी राजाचा सन्मान केला आणि तो उत्सव येथे एक दिवसासाठी साजरा केला जातो. मंडळी, अशी ही शियाळ शेठची कहाणी शियाळ षष्टी या नावाने ओळखली जाते. आपणा सर्वांना शियाळ षष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जय श्रीराम.